हरिओम. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. आमच्या पुण्यातील सौ निंबर्गी वहिनींनी गीताई भजनी मंडळाद्वारे खूप छान असे नियोजन करून त्यांनी ऑनलाईन सत्संग क्लास सुरू केला. त्यामध्ये त्यांनी महिलांना संपूर्ण भगवद्गीता श्लोक वाचन आणि त्याचा अर्थही, दासबोधाचे वाचन, त्यावरही प्रवचन ही त्या खूप सोप्या पद्धतीने समजून सांगतात. गुरूंचे महत्त्व, नरदेहाची सार्थकता, अनेक प्रकारची स्तोत्रे सांगतात, सूक्त, भजने या सर्वांचा खूप सुंदर असा मेळ त्यांनी घातला आहे आणि मलाही त्यामध्ये ऑनलाईन असल्याने संधी मिळाली. पूर्ण समाधान होते, आनंद मिळतो, सार्थकता प्राप्त होते. आता तर त्यांनी चिन्मय मिशनद्वारा गीता पंचामृत यामध्ये गीतेतील 5 महत्त्वाचे श्लोक, तर 6व्या अध्यायातील 5वा श्लोक, दुसऱ्या अध्यायातील 47वा श्लोक, 9व्या अध्यायातील 27वा श्लोक, 9व्या अध्यायातील 22वा श्लोक आणि 18व्या अध्यायातील 66वा श्लोक हे श्लोक घेतलेले आहेत. आणि यावरील विचारमंथन, प्रवचन वेदमूर्ती चैतन्य गुरुजी देत आहेत. या सर्वाचा उद्देश गीता घराघरात पोचली पाहिजे, आपल्या जीवनामध्ये त्याचा बहुमूल्य उपयोग व्हावा, हे पंचामृत सर्वांना मुखोद्गत व्हावे, हीच सदिच्छा. तर या संपूर्ण गीतेतील महत्त्वाचे श्लोक काढले, त्यातील पहिला श्लोक उद्धरेन उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयेत् आत्मैव ह्यात्मनो बंधुः आत्मैव रिपुरात्मनः. भगवद्गीता कितीही वेळा वाचली तरी प्रत्येक वेळी ती नित्यनूतन वाचते. लोक भगवद्गीतेची पूजा करतात, पण गुरुजी म्हणतात तुम्ही पूजा करा, पण ती जाणून घेणं हेच खरं, हीच खरी पूजा होईल. कारण भगवद्गीता ही दिव्य अशी आहे. आपलं मनच जर आपला शत्रू, आपल्या आतच सर्व शत्रू आहेत, तर जीवन कसे जगावे हेच भगवद्गीता शिकवते. आपल्या आतच युद्ध सुरू असते. भगवान कृष्ण गोपालनंदन उपनिषद गाय आणि बछडा अर्जुन निमित्त आहे. शुद्ध अंतःकरणाने जो भगवद्गीता वाचेल त्यालाच या कृष्ण उपनिषद गायीचे दूध बछडे म्हणून आपणास मिळेल. हे ज्ञान अर्जुनासाठी नाही, अर्जुन निमित्त, पण ते आपणास आहे. श्रीकृष्ण म्हणतात गीता माझे हृदय आहे, कसे जगले पाहिजे हे गीता शिकवते. आध्यात्मिक ज्ञानग्रंथ आहे भगवद्गीता. आपल्याला कसे जगावे हे शिकवते गीता. म्हणूनच या श्लोकाबद्दल सांगताना गुरुजी म्हणतात, खुद को ऊपर उठाओ, खुद को खुद से ऊपर उठाओ, खुद को नीचे मत ढकेलना. दूसरा कोई नहीं आने वाला है. खुद का उद्धार खुद ही करना चाहिए. अभिमान, अपमान, ना खुद का अभिमान करना चाहिए ना खुद का अपमान. तुम जैसे हो, खुद को अच्छा बनाने की कोशिश करो. विनम्रता, विनम्रता बहुत ज़्यादा वो भी अच्छी नहीं होती. क्यों डिप्रेशन आता है? रोना बंद करो. ना खुद को बढ़ा चढ़ाना ना नीचे जाना. उठो, अपने आप को भगवान को अर्पित करो. मन खुद का दोस्त भी है और शत्रु भी है. दुनिया में मेरा शत्रु दोस्त कोई नहीं है, सब अपने अंदर ही है. उसने ऐसा क्यों कहा, क्यों गाली दी? अरे तूने वो ली क्यों? तुम स्वतः सोचना क्यों. लोगों को इतना सीरियस नहीं लेना चाहिए. जो हमसे अच्छे बोलते हैं वही बुरे भी बोलते हैं. जो व्यक्ति हमें सुख देता है वही दुख देता है, और ये सच है. दुनिया की रीत ही ऐसी है. एक उदाहरण, एक पती पत्नी बाजारात जात होते. तर बाजारातून त्यांनी एक गाढव विकत घेतलं होतं. गाढव विकत घेऊन ते घरी परतत होते. तर परतत असताना दोघेही नवरा बायको गाढवाला हाताशी धरून चालत येत होते. तर लोक म्हणायला लागले, अरे काय वेडे आहेत हे दोघं, गाढव आहे बरोबर, तर हे दोघं चालत का जात आहेत, गाढवावर का नाही बसून जात? असं ऐकल्यावर बिचारा नवरा गाढवावर बसला, चालू लागले. परत थोडं पुढं गेल्यावर लोक म्हणायला लागले, काय वेडा माणूस आहे हा, बायकोला चालवत नेतोय आणि आपण बसलाय गाढवावर. तो खाली उतरला, परत बायकोला गाढवावर बसवलं. परत पुढं थोडं गेल्यावर लोक हसायला लागले आणि म्हणाले, काय हा बाई वेडा आहे, बायकोला गाढवावर बसवलं आहे आणि आपण चालत चाललो आहे. मग काय केलं त्यांनी, दोघेही गाढवावर बसले. दोघेही गाढवावर बसून जात असताना लोक म्हणायला लागले, काय माणसं आहेत यांच्याजवळ, काय माणुसकी आहे का? दोघं गाढवावर बसले, त्या बिचाऱ्याचा जीव केवढा. परत दोघंही खाली उतरले आणि गाढवाची ती दोरी गळ्यातील हातात धरून चालायला लागले. याचं तात्पर्य काय, तर लोक कसंही वागलं तरी बोलतच राहतात. आपण नाही लक्ष द्यायचं त्यांच्याकडे. कुछ भी करो, लोगों से प्रॉब्लम ही होती है. लोग क्या सोचेंगे, उन्हें जो करना है करो, सोचने दो. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय.